हंड्रेड पर्सेंट ही सांगते की ही भाजी ना एक नंबरच होणार. ज्या आमच्या घराच्या साईडच्या चिंचेच्या झाडावरून चिंच पडते ना, त्याच्यावरून हा चिंच पाडल्या. त्याच त्या मुलाने आज मला चिंच पाडून दिल्या, सो त्यांना मी आज फुलं देते, कारण की त्यांनी मला चिंच पाडून दिल्यात म्हणून. या झाडाला ना खूप फुलं येतात, रात्या घागरा बोलतात ना, तो झाड आहे हा.
असं कोणती ताई?
माझी.
आणि ती बोलते आयटमला पाहिजे. काय रे आयटम मग तुझी?
पहिल्यांदा हार्वेस्ट केलेली मेथी काढून घेतली आणि वॉश करून याची बारीक बारीक कट करून घेतले ती आणि बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. जेवढी बारीक कट करता येईल ना तेवढी बारीक कट करून घ्यायची. आणि ह्या मेथीमध्ये मी काय मिक्स करणार आहे माहिती आहे, एक बटाट बारीक कट करून घेणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. बटाटा मिक्स बटाट जर मिक्स असेल मेथीमध्ये तर एक नंबर होते, नाहीतर पनीरही मिक्स करू शकता. मी टोफू मिक्स करून घेणार आहे यामध्ये. हा दुसरा पार्ट आहे, कारण की लॉंग व्हिडिओ होते ना, सो त्याच्यामुळे मी दुसऱ्या पार्टमध्ये मेथीची भाजी एवढी बारीक कट करून घेतली. बटाटे बटाटे एकदम मोठी नाही कट करून घ्यायची, जशी आपण डाळीमध्ये मिक्स करतो त्याप्रमाणे जेवढी बारीक कट करता येईल तेवढी, एकदमही बारीक नाही आणि एकदमही मोठी नाही. बटाटे आपण डाळीमध्ये मिक्स करतो ना त्याप्रमाणे नाही, याप्रमाणे काचऱ्या पाडून घेतल्या. मेथी आणि बटाट आणि टोफू मी ना फ्रीजमध्ये ठेवलेला होता, सो तो कडक झालेला आहे. आता थोडा मी ह्याला ना पाण्यामध्ये ठेवीन, सो त्याने सुटसुटीत होईल. आणि यामध्ये टॅमॅटोही मिक्स करून घ्या. मी टॅमॅटोही मिक्स नाही करून घेत, एकदम सिंपल भाजी बनवते. आणि ही हार्वेस्ट केलेली राईची पानं ह्याची भाजी बनवणार आहे, पण ह्याच्यामध्ये ना तीन चार प्रकारच्या भाज्या मिक्स करून घेणार आहे, पालेभाज्या. आता तुम्ही ओळखू शकता मी काय बनवणार आहे, तीन चार भाज्या याच्यामध्ये पालेभाज्या मिक्स करून. राई राई चांगली तडतडून घ्यायची, कोणत्याही भाजी जर तडतडून घेतली ना तर त्याला टेस्ट छान येते. आणि राई थोडी मी जास्त मिक्स करून घेतली. जिरा, हिंग, यामध्ये कांदा लसूणही मिक्स करू शकता, मी मिक्स नाही करून घेत. नुसार ही मिरची आहे ना, मी ओली मिरची आहे ती सुकवून घेतलेली आहे आणि याप्रमाणे मी मिरची करून घेते, फ्लेक्स टाईप असते आणि ही ही तिखटच आहे मिरची. हळद आणि तेलाची क्वांटिटी मी थोडी कमी घेतलेली आहे. बटाटे मिक्स करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आणि तेलावर नॉर्मली सॉटे करून घ्यायचे बटाटे. आणि यामध्ये टोफूही मिक्स करून घेते. टोफू ना बर्फ झालेला आहे, सो ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेते, मेल्ट होऊन जाईल. टोफू ना कट करून घेते मी ह्याप्रमाणे, कारण की ना बर्फ झालेला असल्यामुळे असं झालं. सॉटे करून घ्यायचं आहे.
यामध्ये मसाला, तिखट मसालाही मिक्स करू शकता, पण मी मसाला नंतर मिक्स करून घेणार आहे. कमी तेलामध्ये खूप छान भाजी होते. आता आपण यामध्ये मेथी मिक्स करून घेणार आहोत ना, ती पण याच्यामध्ये रोस्ट करून घेणार आहोत. म्हणजे मेथीची जी करवट नॉर्मली कोणी खात नाही मेथी, पण मेथी जर अशी जर रोस्ट करून घेतलीत ना तेलावर फ्राय करून नॉर्मली, तरी मेथीची टेस्ट अजून इन्हेन्स आणि छान होते आणि असं जाणवत पण नाही आहे कडू लागते मेथी म्हणून. एकदा ट्राय नक्की करून बघा. हल्दीवरची जर मेथीची मेथी बटाट्याची आणि टोफूची भाजी बनवलीत ना तरी चालेल, नाहीतर थोडा मसाला मिक्स करून जरी भाजी बनवलीत ना तरी चालेल. आवडेल त्या पद्धतीत बनवून घ्या. हल्दीवरची नाहीतर थोडा मसाला मिक्स करूनही बनवू शकता. मी थोडा मसालाही मिक्स करून घेतलेला आहे आणि बनवून घेते. थोडाच पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की याच्यामध्ये मसाले वगैरे जे पावडर मिक्स केले आहेत ना, मसाले पावडर, ते शिजण्यासाठी थोडा जर पाणी मिक्स केलं ना मसाले शिजण्यासाठी तर त्याला टेस्ट अजून भाजीला छान येते. याचप्रमाणे तुम्हीही करून बघा. जर तुम्हाला जर तेल जर याच्यामध्ये जर अजून हवं असेल, मिक्स करायचं असेल तर मिक्स करून घ्या. आणि यामध्ये चवीपुरता मीठ मिक्स करून यामध्ये मेथी मिक्स करून घ्यायची, ती चांगली सौते करून घ्यायची आहे, त्याची टेस्ट अजून भारी होते. आणि कमी कमी तेलामध्ये भाजी एवढी गॅरंटी देते की भाजी एक नंबरच होणार. एकदा नक्की ट्राय करून बघा. कमी तेलामध्ये जर तुम्हाला जर कमी जर तेलामध्ये जर भाजी जर एकदम खास नाही वाटली तर तेल मिक्स करून घ्या, पण ह्याप्रमाणे भाजी नक्की करून बघा, एकदा ट्राय नक्की करून बघा कमी तेलामध्ये. पहिल्यांदा मी बटाटे रोस्ट करून घेतले, टोफू आणि बटाटे रोस्ट करून घेतले. आता मेथी मी रोस्ट करून घेते. मगाशी मेथी किती होती, बट आत्ता मेथी एकदम क्वांटिटी कमी झाली. ह्यामुळे मेथीला टेस्टी येते, कारण की मी रोस्ट करते ना, सो त्याच्यामुळे मेथीला टेस्टी येते आणि मेथीची ना एकदम टेस्ट एकदमही चेंज होते. मेथीला म्हणजे असं करवटपणा असा जो जाणवतो ना तो अजिबात जाणवणार नाही. एक नंबर मेथीची भाजी होणार आणि बटाट टोफू आणि मेथीची भाजी ना एक नंबर होणार. एकदा ट्राय नक्की करून बघा, कारण की मी डबल टिबल बोलते, हंड्रेड पर्सेंट ही सांगते की ही भाजी ना एक नंबरच होणार. भाजी ना वाफेने तरी शिजून घ्यायची आहे, नाहीतर यामध्ये थोडा पाणी मिक्स करूनही तुम्ही भाजी शिजून घेऊ शकता. मी थोडा पाणी मिक्स करून घेते, थोडा पाणी मिक्स करून घेते, जास्त नाही, थोडाच. झाकण देऊन आता शिजून घ्यायची आहे. आता चेक करून घ्यायची आहे. याप्रमाणे सुकी भाजी बनवून घ्यायची आहे. अजूनही सुकी बनवू शकता, पण मी थोडी आता नॉर्मली गॅस ऑन करून घेते. बटाटे पूर्णपणे शिजवून घेतले, ते याप्रमाणे बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत आणि त्याने टेस्ट ना अजून छान येते. एकदा ट्राय नक्की करून बघा ही मेथीची भाजी. आणि कमी तेलामध्ये मी टोफू, मेथी आणि बटाट मिक्स करून भाजी बनवलेली आहे, एक नंबर होईल, ती तर हंड्रेड पर्सेंट मी देते.
भाजी खाली उतरून थंड करून घ्यायची आणि लाईक, शेअर, सबस्क्राईबही करायला विसरू नका. आणि कशासोबतही सर्व करून खाऊ शकतोय. मेथीची भाजी कशासोबतही सर्व करून खाऊ शकतोय आणि लाईक, शेअर, सबस्क्राईबही करायला विसरू नका.